नमस्कार, mazi bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नातेपुते पोलीस ठाणे मधील पोलीस अंमलदार आज वेळात वेळ काढून ट्रेकिंगसाठी आलेले आहेत. बघू शकता आपण हा शिंगणापूरचा विस्तीर्ण अशी डोंगर रांग या ठिकाणी आपण भटकंतीसाठी आलेलो आहोत. आत्ता या ठिकाणी आपण भटकंती सुरू करूया. ह्या भटकंतीमुळे आरोग्य अतिशय चांगलं राहतं, यामुळे आपण असा हा भटकंतीचा उपक्रम आठवड्यातून एकदा करतोय.
हाय.
या ठिकाणी आपण ट्रेकिंगसाठी निघालो आहोत.
आलं गेला आधी सांग.
या ठिकाणी आपण दहा टक्के वर चढून आलेलो आहोत. हा वर दिसतोय, हा डोंगरावर आपल्याला जायचंय. आपण
ज्या दिवशी नाईट असेल त्या दिवशी लय भारी जमते हो.
या ठिकाणी
ते कसं असतंय गुवाहाटीला नाईट
हा समोर दिसतोय डोंगरावर जायचंय आपल्याला. आपण बघू शकता समोर आपल्याला जायचंय. आता आपण जवळजवळ निम्म्यात आलेलो आहोत.
असलं आहे व्हिडिओ मध्ये येतं मग. एकदा बी असंच झालं, त्या साहेबाला शिवी दिलेला व्हिडिओ.
नातेपुते
यायचं का नाही पडलं?
नातेपुते पोलीस स्टेशनचे जांबाज अंमलदार या ठिकाणी ट्रेकिंग करताना. या ठिकाणी शेवटचा हा टप्पा राहिला आहे, जरा थोडासा अवघड टप्पा आहे. बाकी आपण जवळजवळ नव्वद टक्के चढून आलेलो आहोत. हा विस्तीर्ण असा शिंगणापूर घाट, शंभू महादेवाची डोंगर रांग ट्रेकिंग करण्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशी ही जागा आहे.
लय बेकार मॅच
पद्धतीनं हा शिंगणापूर घाटातील ट्रेक आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहोत. बघू शकता आपण या ठिकाणी असणारं हा निसर्गरम्य वातावरण, या वातावरणात हा ट्रेक पूर्ण झालेला आहे. mazi bhatkanti हे यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.